तर मित्रांनो, गावठी गोठा या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनल आपला नवीन आहे, चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनल ते नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती दाबा विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण यांच्या गोट्यावर आलेलो आहे. त्यांच्या गोट्यावर कोणकोणत्या जातीच्या गायी किंवा म्हशी आहेत किंवा किती वर्षापासून ते ह्या ह्या व्यवसायात आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिल्यांदा दादा, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी मच्छिंद्र पतंगराव पिसाळ, घोणशी. माझ्या आता सध्या तीन गायी आहेत. त्याच्या अगोदर मी
ही गाय कोणत्या जातीची आहे?
ही प्युअर HF मधली गाय आहे.
ही का?
आणि ही पंजाब आयशर आहे 2 नंबरची.
ही का?
हा, आणि पलीकडची शिंगटे आहे ती HF मध्येच मोडते.
आता हिचं काय सांगचाल तुम्ही? आता ही जी जात सांगितली तुम्ही, हिच्यात काय क्वालिटी वेगळी तिच्यात आणि हिच्यात काय फरक सांगचाल?
ही पंजाब आयशर हा दुधाला चांगला असून कातीला एक नंबर आहे. दुधाची फॅट, दूध देण्याची क्षमता आपल्या HF पेक्षा पंजाब आयशर मध्ये जास्त आहे. HF ला दूध थोडस कमी राहतं, पण पंजाब आयशर जेवढं तुम्ही खाद्य देईल, जेवढं तुम्ही वैरण टाकशील तेवढी जास्त दूध देणार गाय. आणि HF ला प्रमाणित दूध असतं.
म्हणजे ही HF. हिचं काय म्हणला?
ही दुसऱ्यांदा व्यालेली गाय आहे. आता ही मी आणली त्यावेळेस 7 लिटर दूध देत होती. आता 5 महिन्याची गाभ आहे ही. तिचं दूध आता 7 ते 7.5 लिटर आहे चालू पण. पण आता हे व्याल्यानंतर आपण जर ठेवायचीच म्हणली तर ही जवळजवळ 30-32च्या लेवलला चालणार आहे.
म्हणजे ताजे असल्यानंतर.
ताजी व्याल्यानंतर.
आणि हिज?
आणि ही पंजाब आयशर पहिला कालवड आहे. आणलं त्यावेळेस त्या भावाच्या गोट्यावर त्यानं 28 लिटर दूध दिलं. आता इथं आपल्याकडं माझी तरी अपेक्षा 36-37ची आहे, पण आपण एवढी पिळणार नाही, कारण ते आपल्यात सुविधा नाहीत किंवा आपल्याला म्हणावं असं म्हणजे दूध काढायची मशीन नाही. घ्यायची आहे, घेतल्यानंतर जर ठेवायची म्हटलं तर मग मी तिला वाढवणार आहे, ना तर मग विकून टाकणार.
आता तुम्ही दूध काढायच्या मशीनचा विषय काढला तर ज्यावेळेस आपण साध्या पद्धतीने दूध काढतो हातानं आणि मशीननं, ह्या दोन्हीत काय फरक काय असतो?
मशीननं दूध पटपट निघतं, मशीनचं दूध राहत नाही. आपल्या हातातला काढायचं म्हटलं की इतक्या उशीर गाई उभे राहत नाही. म्हणजे जेवढं अपेक्षा आहे आपली त्या प्रमाणात उभ्या राहत नाही, म्हणून मशीन पाहिजे. मशीन असल्याशिवाय असल्या गायांचा म्हणजे उपयोग नाही. इतक्या दूध देणाऱ्या, जास्त दूध देणाऱ्या गायांचा उपयोग नाही.
आता ती पलीकडची दाखवा की ती पण.
Sir sir.
आता ही त्या दोन गुंडे आहेत आणि ही शिंगाटे आहे. तर हिचं काय सांगचाल हो?
शिज शिंगटी म्हणजे पहिल्यांदा मी सुरुवातीपासून आमच्या गाय होता. पण आता सुरुवात करायची, नवीन सुरुवात, गोटा मोडला होता आम्ही. नवीन सुरुवात करायची म्हणून मी सुरुवातीला शिंगटी गाय घेतली, बोंडी नको म्हणून. म्हणून तिला घेतली. आता असं शिंगापाशी काय नसतंय. शिंगा असलं नसलं तर ती जातीवंत गुरु आहे, जातीवंत जनावर आहे, जातीवंत गाय आहे, ती दूध द्यायची क्षमता तिची जास्त आहे. आता हे बी दुसऱ्यांदा येलेलं कालवड आहे. आता ही तिसऱ्यांदा माझ्यात गाप गेलंय म्हणा. एक महिना झालाय. ही बी गाय 29-30 लिटर दूध पिळणार एका दोन्ही टायमाला. आता ती 14 वर चालली.
इकडं पण आहे, हिचं पण सांगा की.
ही बेंगलोर आहे, बेंगलोर पॅचचं कालवड आहे.
हो का?
आता घेतलेलं आहे. ते आता 8 दिवस झाले. ही बी आता पहिल्या वेताला 18 लिटर दूध पिळलेलं आहे.
मग हे कुठून घेतलेली तुम्ही?
ही वाघावातनं घेतली.
होय.
जोडीदाराकडून आणली.
होय. मग आता तुम्ही हे सांगितलं, मग आता ह्या गायांचं सगळं महत्व सांगितलं, कुठली गाय कोणत्या पद्धतीची, कोणत्या जातीची किंवा किती लिटर दूध पिळते. तर ह्या गायांच्यासाठी तुम्ही असं दिवसात तरी एका गायचा किती खर्च येतो खाद्याचा वगैरे सगळ्या मिळून वैरणीचा?
टोटल एका गाईला 3 किलो खाद्य आणि सर्वसाधारणपणे 20 किलो चारा असतोय. पण आपण जेवढा एवढा देत नाहीत, आपला जेवढा खात नाहीत, आपला गव्हाने शिल्लक राहतो. पण जोपर्यंत त्यांची भूक जेवढी आहे तेवढीच चारा खाते ती, राहिलेला तसाच राहतो. संध्याकाळी तोच गोळा करायचा, त्याच्यावर नवीन चारा टाकतो.
मग काय काय चाऱ्यामध्ये काय काय टाकता तुम्ही?
काय ऊसाचं वाड, मक्यान, ऊस आणि वाळकं काय नसतंय तेवढं, आणि घासगावात एवढंच असतं.
आता मित्रांनो, त्यांनी सांगितलं त्यांच्या गोट्याला खिलारी गाय पण आहे, त्यांना ते गायचं महत्व विचारूया. तर आपल्या गोट्याला त्या पण गाय आहेत आणि खिलारी पण आहे, तर हिचं काय सांगचाल महत्व? या की इकडं.
ह्या खिल्लार गाईला आमचा गोठा पूर्णपणे रिकामा झाला होता. आता म्हणजे मागच्या 1-2 वर्षापूर्वी मुलगा आजारी पडल्यामुळं आम्ही सगळ्या गाया, 20 गाया होत्या ते विकल्या आणि नंतर शेजारच्याच गोट्यातनं आम्हाला ही कालवड मिळाली. ही घेतली, ज्या जशी घेतली आहे तसं आमचं म्हणजे गोठा परत आणखीन भरायला लागलेला आहे.
ही गाई प्रत्येकाच्या गोठ्यात साधी खिलार गाई पाहिजे. जो कुठलाही गोटवाला असू द्या, कितीही मोठा असू द्या, लहान असू द्या, त्याच्या दावणीला ही खिलार गाई पाहिजे. कारण का शेतकऱ्यासाठी ही लक्ष्मी आहे शेतकऱ्याची.
म्हणजे थोडक्यात शेतकऱ्याची लक्ष्मी, शेतकऱ्याच्या दावणीची शान आहे.
दावणीचे शान आहे. आणि महत्वाचं हिनं दूध देऊ द्या ना देऊ द्या, पण ह्याच्यापासून आपण एक आपल्याला चांगली ऊर्जा मिळते काम करण्याची. जर आपण ह्याच्यावरून सकाळी आल्या आल्या उठल्या उठल्या गोठ्यात येतो, त्यावेळेस समाधानानं तिच्या पाठीवर हात फिरवला की आपला दिवस बी आनंदात जातो आणि सगळी कामं आपली सोयीस्कर लागतात.
मग आता
यासाठी खिल्लार खिल्लार गाई ही दावणीला पाहिजे.
दावणीला पाहिजे. आता ह्या सगळ्या ह्याच्यातनं तुम्हाला महिन्याला तरी असं प्रॉफिट किती मिळतो?
पगार निघतो मस्त. आता दुधाच्या म्हणजे दराच्या प्रमाणे एवढा काय पगार निघत नाही, पण अपेक्षेपेक्षा कमी निघतो, पण तरी पण आम्हाला 10 ते 12 हजार रुपये महिन्याला राहते.
म्हणजे सगळं त्यांचा खर्च वगैरे प्रॉफिट 10-12 हजार राहतो.
सगळा खर्च जाऊन. 10-12 हजार रुपये राहतात.
मग आता तुम्ही हा व्यवसाय करताय, नोकरी चांगली का हा व्यवसाय चांगला हो?
हा व्यवसाय चांगला. नोकरीला 8 तास बांधील राहण्यापेक्षा 2च तास गोट्यात काम करा तुम्ही. सकाळी 1 तास, संध्याकाळी 1 तास, 2च तास काम करायचं, पण रुबाबात राहायचं. दुसऱ्याची चाकरी करून आपल्याला त्यांचं घर भरण्यापेक्षा तुम्ही स्वतः कष्ट करणार आणि दुसऱ्यांची चाकरी करून दुसऱ्याचं घर भरणार, त्याच्यापेक्षा स्वतःच्याच गोठ्यात राबा आणि स्वतःच पैसे कमवा आणि स्वतःच सावकार व्हा. तुमच्याच चार लोक कामाला आली पाहिजे, ही अपेक्षा पाहिजे.
म्हणजे मित्रांनो, त्यांनी एवढा भारी संदेश, चांगला संदेश सांगितला की स्वतः तुम्ही मालक म्हणून काहीतरी व्यवसाय करा. आता जॉब केला तर तुम्ही बांधील राहणार, पण ह्यात तुम्हाला कोण मालक नाही किंवा काय नाही, तुम्ही स्वतःच सगळ्या दिवसात त्यांनी सांगितले पण जास्त काही वेळ जात नाही करायला. तर आता तिचं म्हणजे व्याली का गाभण आहे आता?
व्याली व्याली एकच हे आता पहिलं व्याज झालं हिचं. ते हिला बी काल पाडी झाली आहे. पाडी इथं आहे. अरे कॅल्शियम सांग. पाडी इथं आहे, आत बांधलेली आहे.
या की मित्रांनो, बघूया काय तिचं वासरू कसं झालंय ते. ही झालंय का तिला?
हम्म.
आता ही कालवडच झाली ना?
कालवडच आहे.
मग आता हिचं कसं काय, आता ही झाली कालवड, ही दावणीला ठेवणार का नंतर विकणार?
दावणीला ठेवणार. विकायची नाही हिला.
नाही ना?
ही आमची लक्ष्मी आहे. पहिली गोट्यात झाला म्हणजे लक्ष्मी आहे आमची.
किती दिवस झालं हो तिला?
3 दिवस झाले.
3 दिवस झालं. आता ही सिमेस वरचे आहे का आपण वळू दाखवलं?
सिमेस वरचे. वळू नाही, वळूची सवय नाही तिला.
नाही का?
नाही, काय होईल ते आपलं. वळू दाखवून परत तीच सवय लागते ना, परत वळू कुठं आणायचं, असं आहे का ना हे का?
आता ही जातीला तशी सेम तिच्यागत झालंय का आईगत?
काय अजून डॉक्टर झालेला नाही गोट्यावर, त्यामुळे त्यानंच काय आता काय सांगू शकत नाही.
आता नाही सांगू शकत काय? आता ही कुट्टा मशीन आहे का?
हम्म.
ह्या कुट्टा मशीन वापरतात तुम्ही, त्याचा काय फायदा काय होतो?
चारा मात्र होत नाही. जेवढा पाहिजे तेवढा चारा कुटायचा आणि तेवढाच घालायचा. जेवढा लागतो तेवढा. सगळी वैरण कुटायला लागत नाही आणि वेस्टेज जात नाही काय.
या की.
गुरं आणखी खायला बी चांगलं, मात्र होत नाही. चारा वेस्टेज जात नाही, चारा जास्त लागत नाही. त्यासाठी कुट्टा मशीन पाहिजे.
मग असं काय तुमचं वेगळं असतं की ह्या सीझन मध्ये ही वैरण टाकायची किंवा?
नाही नाही नाही, काय नाही. प्रत्येक जसा सीझन असेल तशी वैरण असेल मिळेल तशी ती ती टाकतो आम्ही. असं काय सेपरेट आणून टाकत नाही. म्हणजे कडबा बिडबा आम्ही घेतो, पण कधी आता उन्हाळ्यात घेऊन ठेवायचा, पावसाळ्यात आता मग त्याचं व्यवस्थित विल्हेवाट लावून कुट्टा करून पोत्यात भरून ठेवायची आणि पावसाळ्याला लागेल तेवढी वापरायची, तशी गंज लावून ठेवण्यापेक्षा.
म्हणजे ह्या व्यवसायात पडल्यापासून तुम्हाला म्हणजे असं काय वेगळं वाटत नाही की नोकरी केली असती तर बरं झालं असलं काय?
नोकरी बी केली मी. नाही असं नाही. नोकरी केली, एक 5-6 वर्ष नोकरी केली. कोयना संघात केली, कराडला खाजगी दुकानात राहिलो. पण एवढी काय म्हणजे दुसऱ्याचाच आपण व्यवसाय करून पोट भरून देण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या जीवावर काहीतरी करायचं म्हणून मी ह्या तीन गाया.
म्हणजे तुमच्या मनाचे पण समाधानी झाले.
हो, झाली.
तर मित्रांनो, त्यांनी असं सांगितलं. तर दादा, तुम्ही आम्हाला सगळी माहिती सांगितली, सगळं सांगितलं कसं कसं असतं, काय नियोजन करता, त्याबद्दल तुमचा आता धन्यवाद करतो मी. आभार.